बघा, तुमच्याशी आमचा वैयक्तिक कसं, आमचा वैयक्तिक काय तुमच्याशी आहे का?
मंडळ अधिकारी नाही नाही वैयक्तिक नाही आहे. तुम्ही आल्यावर तुम्ही त्या दिवशी सांगितलं जायचं, मी स्वतः एक मेला जाऊनही आलो.
पण हे बघा, तुम्ही आता तुम्ही एसडीओ होऊन बसलात ना,
त्यानंतर तुम्ही हो नाग सावंतवाडीचा
तुम्ही तो वनसंज्ञेचा विषय बघितला, पण अन्य अन्य जे विषय आहेत, एक लीज आहे आणि शंभर ठिकाणी मला माहिती काढली आहे.
आणि साहेब आम्हाला पण वाटलं ऍटलिस्ट कुठे सर आम्हाला कलेक्टर आहे एकोणचाळीस हेक्टर फक्त लीज आहे, एकोणचाळीस हेक्टर.
तुम्ही गेल्यानंतर आता जिल्हाधिकारी महोदय
हो
नाही त्या विषयात आता तुम्ही एम एम सी एलचा काही विषय झाला त्याची चौकशी करण्या
म्हणजे शासनाचा आपण महसूल दोन तीन वर्ष त्यांना मुभाच दिली ना, काहीच त्यांची वसुली नाही म्हटल्यावर.
हो,
महसूल तिकडे काय, महसूल महसूलकडे आला की झाला कुठल्याही मार्गाने.
नाही साहेब, आम्ही म्हणजे तुमच्यावर ॲलिगेशन आम्ही करत नाही, पण आता
असं काही
बावीस पासूनचा महसूल आहे.
साहेब तुम्ही सगळं आम्हाला हे देताय, स्पेस देताय ॲलिगेशन करायला, म्हणजे जे काय सरकमस्टन्स
नाही, तुम्ही सांगितलं मागच्या याच्याप्रमाणे मी स्वतः जाऊन आलो.
हो, आम्ही सांगितलं, पण आज
साहेब, पण
नाग सावंतवाडी
आम्ही
तहसीलदारांना बोलवा तरी.
काय अडचण
उठलोच नाही तो
बोला
नाही,
गेलाय काय,
तहसीलदार काय बोलतो बघूया.
तुमच्या समोर तुम्हीच त्यांना विचारा आमच्या समोर काय केलं म्हणून.
काय उठलाच नाही तो.
बोलवा तरी.
काय केलं नाही तर सांगा की आम्ही
पत्र पाठवलं ना आम्हाला.
तो येईल तो थांब.
बनवता येत नाही आम्हाला,
तो
बोलवता येत नाही असं सांगा, काय
सांगा विषय
नाही,
प्रश्न
आता
संपला.
बोलवता येत नाही असं काही विषय
हा, मग बोलवा ना,
पण तुझी
हो, मग बोलवा ना त्यांना,
बोलवा.
जागा दिली नाही तू.
कळून द्या आम्हाला पण, कळून द्या ना
आता एवढ्या मोठ्या गावात तलाठी नाही म्हटल्यावर विषयच संपला
आम्हाला पण कळून दे.
मग ते कालचे दोन मार्क तरी एक द्या,
नाही. एवढं म्हणजे त्याचे दोन तीन सजे आहेत, ते काही कासार्डे एक गाव नाही, सहा सात गावं जे आहेत त्यांचे
थोडा थोडा
हो, पण
वेगळे
तोडायचं आता
कासार्डे प्रमुख आहे,
तालुके आहेत त्याच्यात
ऊस तोडायला
तक्रारीचं गाव आहे, सातत्याने तक्रारी होत आहेत कासार्ड्यामध्ये, तिथे तलाठी नाही.
सर्कल सर्कल तरी आहे.
तराळा सर्कलमध्ये सर्कल आहे.
साहेब. आणि म्हणजे तुम्हाला आम्ही काय हे नाही, आमची व्यक्तिशः नाही, पण साहेब आता कालचं जर बघितलं आम्ही सीएमओ कार्यालयाकडे तक्रार केली आणि सीएमओ कार्यालयाने दखल घेतली. काही इथले लोक पण सांगत होते की ते करू नका म्हणून, तरी पण सीएमओ कार्यालय ऐकलं नाही. आता उद्या हे सगळे पुरावे आहेत, आम्ही सगळे सीएमओ मुख्यमंत्र्यांकडे आम्ही जाणार आहोत,
जाऊन भेटू ना आम्ही.
तर काय त्याचं काय होणार माहित आहे, फुकट आम्हाला काय कोणाची रिलेशन खराब करायची नाही हो.
भेटू. आम्हाला काय हे नाही की हा करायचं नाही साहेब.
तुम्ही आहे ते ऍक्शन घ्या.
आणि कागदावर साहेब दिसतच ना
आम्ही काय असं तुम्हाला सांगत नाही ना की बाबा तुम्ही अमक्यावर घ्या, वशील रोशाने घ्या.
नाही नाही दोन हजार तेरा दोन हजार तेराच्या शासन निर्णयामध्ये तहसीलदार उपविभाग
सध्या आता मी मी जी चौकशी केली फील्डवर, सध्या तिथे चालू नाही असंच मंडळ अधिकाऱ्यांनी मला सांगितलं.
हम्म हो काय हो, आता
चालू नाही, चालू आहे.
तर मग आपण संध्याकाळी आता आता जाऊया, गाड्या गाड्या किती बाहेर पडतात बघू.
तुम्हाला कोण दाखवतो आता. एक काम करूया, आपली दोस्ती, आपण जरा तुमची गाडी घ्या, आम्ही आमची गाडी घेतो, चल जरा जागेवर बघूया काय आहे ते. अहो जोरदार चालू आहे, जे तुमच्याकडे तक्रार
बरं आम्हाला पत्रकार
पण मंडळ अधिकारी तुमचं मंडळ
आहे त्या रस्त्याला जोरात चालू आहे.
किंवा पत्रकार नाही तुम्ही आमच्यावर नको.
अधिकारी चालू असताना सांगायला आलेला, मंडळ अधिकारी चालू असताना सांगायला आलेला काय?
तुम्हाला व्हिडिओ पाठवू का?
थांब थांब, मंडळ अधिकारी जेव्हा चालू होते तेव्हा सांगायला आलेला. तो मंडळ अधिकारी पैसे घेतो आणि तो सांगतोय सांगणार नाही म्हणून, आणि त्याचं तुम्ही ऐकताय की बापू की पालकमंत्र्यांनी सांगितलं तुम्ही लक्ष नाही नाही पालकमंत्र्यांनी सांगितलं तुम्हाला लक्ष देऊ नको.
वैभव तुला सांगतोय कालच्या सारखंच. हो
तीन दिवस चार दिवस आम्ही माहिती घेतो, चार दिवस बंद होत्या, ते पालकमंत्र्याला भेटले तिथे जाऊन की आम्हाला जून पर्यंत करायला द्या, आणि तुम्हाला फोन केले मग पालकमंत्र्याला नाही काय हो, तुम्ही सांगू नका.
ना नाही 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 नाही.
हे आपण वैभव उठूया नको.
हा म्हणजे
हो ना, शंभर शंभर फूट खाली गेले.
आणि त्यानंतर तुम्ही ऑलरेडी साहेबांकडे गेलो, एम एम सी एल बद्दल जी कारवाई सगळी चालू आहे.
आणि साहेब आमची कोणाच्या पर्टिक्युलर काय वैभव नाही काय विरुद्ध राजेंद्र कोण
तर आमचं वैयक्तिक वैयक्तिक
आमचा वैयक्तिक काय हो,
एकाच नाही सगळं. हा कुठल्या
कोणाबद्दल तक्रार नाही आहे. आमचं म्हणणं साहेब, सर, आता एम एम सी पण त्यांना जी दिली आहे त्याच्या बाहेर काढतात, त्यांनी पण तुमच्याकडे तक्रार करायला पाहिजे.
हॅलो हॅलो,
त्यांना जेवढ्या याचं दिलं आहे.
त्याची लीज रद्द करायला हवी.
नाही, त्याची चौकशी तुम्ही गेल्यानंतर साहेबांना आता
नाही नाही, लीज रद्द करण्याचा तुम्ही अहवाल केला पाहिजे. तो अन्य ठिकाणी
नाही, ते जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांच्याकडून त्याची चालू आहे आता कारवाई.
हो, मला सांगा ते जिल्हा खनिज
माहिती गोळा करून कारवाई करायची तुम्ही गेल्यानंतर.
तलाठी सर्कल आहेत की नाही हो तिकडे? तलाठी सर्कल
कासारड्याला एक तर तलाठीच नाही ऍक्च्युअल.
म्हणजे तो ठेवला
वा वा, चांगला गोष्ट
तो ठेवलाच नसेल.
नाही, तो ठेवला नाही, चला बरं झालं.
नाही, तो गेला बदलीवरून, जो जिल्हा बाहेर गेलेला आहे तिथं आता तलाठी
आहे साहेब, जिथे खरं काम आहे तिथे तलाठी नाही.
नाही नाही साहेब, म्हणजे म्हणजे काय माहिती आहे, जिथे कोट्यावधी महसूल
नाही, बदली होऊन गेले जिल्ह्याच्या बाहेर,
हो साहेब, नाही
मिळतोय आणि मिळू शकतो
बाकी इथं कार्यभार आहे.
नाही नाही, आता बघा तुमच्या कणकवलीत तलाठी नाही, कासारड्यात जिथं महत्वाचे तर ठिकाणं तुम्ही तलाठी नाही, काय आता तुम्ही सांगताय म्हणजे कठीण आहे.
की मुद्दाम ठेवलं रिक्त, असं असं आम्ही साहेब आरोप करू शकतो. तुम्ही तर मान्य म्हणणार आहे.
नाही, असं नाही आहे, असं नाही आहे
मग सांगा ना, त्या त्या मागच्या वेळी
हो साहेब, आता सिंधू
नाही संख्या
मागच्या वेळी तहसीलदारांनी जो अहवाल केला तो पंचवीस तीनचा अहवाल, जो सव्वीस तीनचा एकवीसचा अहवाल आहे, त्या अहवालात तहसीलदारांनी म्हटलं नाही तेवढं आहे ते.
या.
मागच्या तहसीलदारांनी जो अहवाल केला आहे
नाही, त्याच्यानंतर तुम्ही जो मागच्या वेळेला सांगितलं ज्यांच्याकडे बोजे आहेत त्यांच्याही लिलावाचा ऑलरेडी तहसीलदारांनी चालू केलं.
काय लिलाव नेलं सगळं तिथलं आहे काय लिलाव
कधी करतो
काय नाही, सातबारावर ज्यांचे बोजे ठेवले त्यांच्या
ठेवायला? लिलाव करायला आहे का तिकडे?
मग त्या जमिनी
ह्याच्यासाठीच आहे
अहो
तेवढ्या कॉस्टल्या नाहीच
ऑलरेडी.
साहेब, काय आता काय
आहेत, तेवढ्या कॉस्टल्या जमिनी नाही.
नाही, ज्या जेवढे असतील त्याच्यात मध्ये तुम्ही जो विषय मागच्या वेळेला घेतला तो ऑलरेडी चालू केला.
तुमच्याच तहसीलदारांनी तुमच्याच तहसीलदारांनी बोजा ठेवला होता की नाही, त्यावेळी आम्ही माझं पत्र आहे की
हो.
काय रे
जो वसूल होईल अशा स्थावर मालमत्तेवर ठेवा, खडकाळ मा मालमत्तेवर ठेवू नका.
सर, आज आज हे करतोय.
कोणा मीटिंगमध्ये
हे मी पत्र दिलं त्या
नाही नाही, त्यांच्या नावावर असलेल्या मिळकतीवरच ठेवलेलं आहे ना.
करतो.
नाही नाही, पण त्यांच्या नावावर मिळकतीवर
आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्याचे एक ऑलरेडी म्हणजे तहसीलदारांनी ज्यांचे कोर्ट केसेस आहेत ते वगळून बाकी ज्यांच्या कोर्ट केसेस नाही त्यांचे लिलावाचं हे चालू केलं.
आता बघा तहसीलदारांनी मागच्या वेळेस आता माझं
जाऊ दे, तहसीलदार बोलू दे ना त्यांनी,
साहेब, तहसीलदार
बोलून तहसीलदार
बोला तरी जरा,
बोला
बोलवा.
तहसीलदार बोलून आम्हाला पण पत्र दिले
बोला.
ते
जरा बघा ना काय होतं
त्यांनी.
तुम्हाला ऐकत नाही तर हे सरकार ऐकत नाही तर तसे तसे तर ऐकत नाही तर विषय
बघ, बघूया मग काय तर मग आपण जाऊ कलेक्टरकडे परत.
नाही नाही. आणि साहेब दुसरं ना आता.